नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय आगे बढ़ो. एक मराठा, आरक्षणाच्या हक्काचं, आरक्षणाच्या हक्काचं, एक मराठा, एक मराठा. अरे हम आए लाखों से, हम आए लाखों से, हम आए लाखों से. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, हर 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 हर.
आज संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा सांगली दौरा होता. त्या सांगली दौऱ्याच्या दरम्यान त्यांनी आज मिरजेत धावती भेट दिली. त्या धावती भेटीच्या त्यांनी सिव्हिल हॉस्पिटल चौकातून ज्यावेळी आज आगमन झालं त्यावेळी मिरजेतील सर्व मराठा समाजाने त्यांचा उत्साहानं सा- आ- स्वागत केला व मिरज शहरातले बी सर्व मराठा बांधव हे जरांगे पाटील साहेबांच्या मा- पाठीशी आहेत, त्यांच्याबरोबर खरे बरोबर उभे आहेत हे त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे. आणि आज हजारो संख्येनं आज मराठा समाजाचे सर्व मिरजेतील बांधव उभे इथं आल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आज मिरज मिरज या ठिकाणी आले होते आणि तिथं भर पावसामध्ये संपूर्ण मिरज येथील मराठा मावळ्यांनी दादांचं स्वागत केलेलं आहे. मनोजदादा जरांगे पाटील आपण पाहत आहेत, आताही आणखी किती जोशपूर्ण वातावरणामध्ये मिरजकरांनी या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. दादाचं तर स्वागत करतच आहेत आणि हा उत्साह संपूर्ण मिरजकरांचा या ठिकाणी दिसतो आहे. कारण मिरजकरांना माहिती आहे की हे मराठ्यांचं जे काळीज आहे मनोजदादा जरांगे पाटील हे निस्वार्थी व्यक्तिमत्व आहे. स्वतःचा स्वार्थ या ठिकाणी नाहीये. मराठा समाजाच्या लेकरांना आरक्षण मिळवून देणं आणि मराठा समाजाचे लेकरं हे अधिकारी झाले पाहिजेत या उद्देशानं मनोज दादा हे गेली दहा महिन्यापासून घरदार सोडून निस्वार्थपणे आपल्या लेकरा बाळाचा घराचा विचार न करता ते या ठिकाणी फिरत आहेत आणि त्यांना साथ संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा देत आहेत. आपण पाहिलं असेल, मर नेहमी असं म्हणत होते की मराठा हा कधी एक होत नाही, खेकड्याची अवलाद असणारा मराठा असं बोललं जात होतं, परंतु नाही, जेव्हा एक निस्वार्थी व्यक्तिमत्व समोर येतं त्यावेळेला मराठे एक होत असतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर चारशे वर्षानंतर जर मराठ्यांना एकत्र जर कुणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी. दादांनी सांगितलंय, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत एक इंच सुद्धा मी जागा सोडणार नाही आणि त्याप्रमाणे दादा पूर्णपणे दिलेला शब्द पाळणारा हा आमचं नेतृत्व आहे. म्हणून त्या नेते नेतृत्वाच्या पाठीमागं आपण पाहू शकता सर्व मिरजकर पावसामध्ये उभं टाकलेत आणि संपूर्ण महाराष्ट्रात हीच अवस्था आहे. काल सोलापूर या ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि आता सांगलीमध्ये येता सांगलीमध्ये सुद्धा हीच अवस्था असेल. एक मराठा, मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाचे मार्गदर्शक व संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे मिरजेत आगमन झाल्यानंतर मिरजकर मराठा समाज व मिरज तालुक्यातील सर्व मराठा समाजातील पुरुष व महिला यांनी मोठ्या संख्येने पाऊस पडत असताना सुद्धा मनोजदादा जरांगे यांचं स्वागत करून मिरजेतील असणाऱ्या महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून दादानी पुढे कर्मवीर भाऊराव पुतळ्याला हार अर्पण केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून दादांच्या मोठ्या प्रमाणामध्ये मिरज तालुका व मिरज शहर यांच्या वतीने महिला व पुरुष यांच्या माध्यमातून पाऊस असताना सुद्धा खूप मोठे स्वागत व जल्लोषात झालेले आहे. अशाच पद्धतीने मनोजदादांची रॅली आता सांगलीकडे रवाना झालेली आहे. सर्व मिरज तालुक्यातील माता भगिनी, मराठा समाज व मिरज शहरातील मराठा समाजाचे सर्व आम्ही आभार मानतो, आम्ही नियोजन केलेल्या कार्यक्रमाला भरघोस सहकार्य केल्याबद्दल.
आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, ब्याण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर सतरा अकरा. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.